नमस्कार मित्रांनो, Lobh Bhakti Jivan या चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे 15 दिवस चालते. तर जाणून घेऊया यावेळी पितृपक्ष कधी सुरू झालं आणि त्याचं तिथी काय आहे. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. असे केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो, पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतात असे मानले जाते. पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये या 3 वस्तू चुकूनही खरेदी करू नये. त्या कोणत्या वस्तू आहेत त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, पितृपक्षाचे महत्त्व. पितृपक्षाच्या दिवशी आपल्या पूर्वज आणि पितरांना तर्पण व श्राद्धदान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज मृत्यूभूमीतून कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. दुसरीकडे पितृपक्षातील तिथीनुसार पितरांचे श्राद्ध घालणे शुभ मानले जाते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षात ब्राह्मणांना दान आणि अन्न अर्पण केले जाते. पितृपक्ष प्रारंभ तारीख आणि समाप्ती काय आहे ते आपण आता बघूयात. पंचांगानुसार पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत असतो. यावर्षी पितृपक्ष 17 सप्टेंबर 2024 पासून सुरू झाला आहे आणि 2 ऑक्टोबर 2024 रोजी सर्व पितृ अमावस्येला संपेल. सर्व पितृ अमावस्येला पितृमोक्ष अमावस्या आणि महालय असेही म्हणतात. पितृपक्षात या 3 वस्तू चुकूनही करू नये खरेदी, होतात नकारात्मक परिणाम. त्या वस्तू आता आपण बघणार आहोत. या काळात काही वस्तूंची खरेदी अशुभ मानली जात असल्याने ती खरेदी करण्यास मनाई आहे. या काळात बहुतेक लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी विविध पद्धतीचा अवलंब करतात. पूर्वजांचे स्मरण करण्याचा काळ असतो. या 15 दिवसात पूर्वजांच्या नावे अन्नदान आणि श्राद्ध कर्म केले. सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू झाले आहे हे आपल्याला माहिती आहे. पितृपक्ष हा पितरांना समर्पित आहे. या काळात काही वस्तूंची खरेदी अशुभ मानली जात असल्याने ती खरेदी करण्यास मनाई आहे. या काळात बहुतेक लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी विविध पद्धतीचा अवलंब करतात. ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षाच्या काळात व्यक्तीने मोहरीचे तेल, मीठ आणि झाडू या तीन विशेष वस्तू खरेदी करू नयेत. मोहरीचे तेल. मोहरीचे तेल हे शनी ग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडतो. असे केल्याने संघर्ष होऊ शकतो. झाडू. धार्मिक मान्यतेनुसार झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. मीठ. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते, म्हणून पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू नये. मात्र या वस्तू स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नये. पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी घ्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही. नवीन कपडे खरेदी करावे का? पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते. यावेळी अन्न आणि वस्त्रदान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देतात. तुम्ही कोणत्या गोष्टी खरेदी करू शकतात? पितृपक्षाच्या काळात नवीन घर, प्लॉट, फ्लॅट आणि नवीन कार इत्यादी खरेदी करू शकतात. यात कोणतीही मनाई नाही. तुमच्या प्रगतीवर पूर्वज प्रसन्न
प्रसन्न होतात. पितृपक्ष याविषयी मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. कोणत्या गोष्टी चुकूनही खरेदी करू नये याची मी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही माझा शेवटपर्यंत बघितला असेल याची मी आशा बाळगते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धन्यवाद.